नमस्कार, मी संदीप साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आत्ता आपण जाणार आहोत निसर्गरम्य अशा हडपिड गावामध्ये आणि या ठिकाणी आपण जाऊन त्या गावातली जे मुख्य मंदिर आहे पावणाई मंदिर, त्या ठिकाणी आपण जाणार आहोत, म्हणजे ग्रामदैवत. आणि तसंच आपण हडपीडच्या स्वामी समर्थ मठामध्ये सुद्धा जाणार आहोत. आणि ह्या प्रवासादरम्यान मी तुम्हाला हडपिड गाव कसं आहे ते दाखवतो. आणि हडपिड गाव येतं देवगड तालुक्यामध्ये, त्याच्यामुळे आपण आता त्या ठिकाणी जाणार आहोत आणि तिथल्या निसर्गाचा आनंद घेणार आहोत. तर आता आपण चाललो आहे हडपिड, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी. आणि आज गुरुवार आहे, स्वामी समर्थ मठामध्ये जाणार आपण. तर अप्रतिम असा हा मठ आहे. आपण यांचा कार्यक्रम सुद्धा म्हणजे वेगवेगळे कार्यक्रम आपण या मठाचे दाखवले त्याच्यावर चॅनलवरती. आणि आता आपण पुन्हा आलो या मठामध्ये. सुंदर असा मठ आहे. आणि गुरुवारचे या ठिकाणी खूप लोक येतात दर्शनाला. आज सुद्धा गुरुवार आहे, लोक जातेच असतात. संध्याकाळी आरती पण असते या ठिकाणी. आणि या ठिकाणी दिनेश मेस्त्री आलेले आहेत. दिनेश मिस्त्री इकडे आलेले आहेत, सहकुटुंब मठामध्ये आलेले आहेत. असं इकडे कसं काय आज?
आज इकडे मधलं जाऊया दर्शन घ्यायला आमचे ग्रामसेवक मॅडम आहेत, पोलीस पाटील
होय, योगागन. हा, हे बघा दिनेश मेस्त्री गोवळ आणि गोवळचे हा पोलीस पाटील, काय नाव?
हां हॅलो,
मंगेश आलव.
मंगेश आलव सरपंच.
हां,
हा, ओळख करून द्या.
हे सरपंच मॅडम, आमचे ग्रामसेवक मॅडम.
हा, ग्रामसेवक नाव सांगा आधी एकेकाची. वहिनीचं नाव काय?
नाव
दक्षता दिनेश मेस्त्री.
हा, आणि
ग्रामसेवक रुमाराम फड.
आणि
ग्रामसेवक गोळ.
CRP Sayali Sanjay आलं.
Sayali.
ओके.
आम्ही ग्रामपंचायतीतनंच आलो डायरेक्ट.
आणि मेन म्हणजे अध्यक्ष पण आले राणे साहेब. या.
अरे
<laughs> आता दिनेश मेस्त्री यांनी सगळेजण, दिनेश मेस्त्री खूप वेळ आले असणार, पण हे बाकीचे तुम्ही पहिल्यांदा ना?
मी बरं. होय.
हो, आम्ही पहिल्यांदाच आलो. माझी इच्छा होती येण्याची, आली आज.
हा, कसं वाटला दर्शन घेऊन?
मस्त, खूप छान वाटला.
मस्त ना, छान आहे ना, आणि सुंदर बनवलंय.
देऊळ मस्त आहे.
सुंदर बनवलं आहे. आणि राणे साहेब पण आता आले, त्यांना आपण भेटूया. तुमका कसं वाटला?
मस्त छान वाटलं, आनंदी वाटलं पण वाटलं.
छान वाटला, मस्त.
आमचे पोलीस पाटील आहेत गावचे गोवळ.
हां हां, गोवळगावचे पोलीस पाटील. आणि पाऊस पुन्हा चालू झालेला आहे इकडे.
हो.
तर गोवळवाले दर्शन घेऊन निघालेले आहेत, आपण परत दर्शन घेऊया. स्वामी समर्थांचं दर्शन घेऊ.
आणि हे बघा, हे आपले कासार्डेचे पांचाळ, त्यांचे मूर्ती आहे सर्व सुंदर. आणि या ठिकाणी गुरुवारची विशेष आरती असते संध्याकाळी. तर आता सुंदर असं आपलं दर्शन झालं. आणि हे बघा, बाहेरून अप्रतिम दिसतोय पावसामधला हडपीडचा मठ, सुंदर वातावरण आणि वरती पावसाचे ढग नेहमीप्रमाणे. मस्त वातावरण झालं इकडे. आणि आपल्यावर अध्यक्ष राणे साहेब आहेत. नमस्कार. तुमच्याकडे दर गुरुवारला आरतीचा कार्यक्रम असतो ना?
हां, दर गुरुवारला आरतीचा कार्यक्रम असतो आणि प्लस महाप्रसाद 8:45 वाजता महाप्रसाद चालू होतो.
हां, महाप्रसाद असतो. आरती किती वाजता होते?
आरती 7:55ला स्टार्ट होते, ती 8:30पर्यंत.
हां, ओके.
8:30ला आरती संपल्यानंतर महाराजांना नैवेद्य दाखवला जातो.
हम्म हम्म.
नैवेद्य दाखवल्यानंतर महाप्रसाद चालू होतो.
आता सध्या काय आरतीला किती लोक असतात तरी पण?
अगदी नाही म्हटलं तरी एक 400 लोक आरतीला असतात.
आज नेहमी असतात गुरुवारी.
हो, प्रत्येक गुरुवार, आज गुरुवार 400 लोक 100%.
म्हणजे आज गुरुवार, आज सुद्धा मग आता आज सुद्धा महाप्रसाद चालू झाला असणार.
हो हो, चालू.
तर आपण महाप्रसादाची तयारी पण दाखवतो, म्हणजे कशा प्रकारे माहोल असतो तो.
हो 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 हो.
पण ज्या ठिकाणी आता महाप्रसाद बनतो त्या ठिकाणी सुद्धा आहे.
हां,
आणि दर गुरुवारी असाच माहोल असतो. 400-500 लोक असतात ना दर गुरुवारी.
हो हो हो, प्रत्येक गुरुवारी.
चांगलं आहे. स्वामी भक्त लांबून लांबून येते इकडे.
हो, सगळे लांबून लोक.
आणि तुम्ही सुद्धा व्हिडिओ बघितला आणि यायची इच्छा आहे तर नक्की या इकडे. आणि तुमचं भक्त निवासचा पण इकडे चालू आहे ना?
हो हो हो, हे भक्तनिवासचं काम चालू आहे.
हे हां, इकडे थोड्या दिवसात भक्त निवास कधीपर्यंत होईल साधारण?
एक महिन्यामध्ये होईल.
होणार ना?
हां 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 हां.
ते सुद्धा आपण बघूया. हे भक्त निवास इकडे चालू आहे. हे बघा, म्हणजे तुम्ही इकडे येऊन मस्त म्हणजे राहू पण शकता. आणि तुमचं खालचं झालं पण चालू आहे आता हे सर?
भक्तनिवास ते झालं, हे चालू झालं.
हे चालू आहे ना वरती?
हां, फक्त वरती राहिलं आहे ते, काम चालू आहे.
हां, तिकडे फक्त निवासी रूम आहे, सध्या काम चालू आहे. पण तुम्ही आता म्हणजे चालू कधी करणार? एक महिन्यानंतर सगळं चालू करणार?
एक महिन्यानंतर चालू करणार. हो हो
ओके, म्हणजे खालचं रेडी आहे त्यांचं, पण एक महिन्यानंतर ते फुल प्ले, म्हणजे पुढच्या सप्टेंबरनंतर तुम्ही आलात, सप्टेंबर 2024 नंतर येऊ शकता, म्हणजे ऑक्टोबरपासून फुल प्लेज.
हो, तर मिळून जाईल. हो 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 हो.
ओके, तिकडे काम चालू आहे त्यांचं. आणि मी बोर्डावरचे नंबर पण शेअर करेन तुम्हाला, जेणेकरून तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि इकडे आता महाप्रसाद बनतोय.
इकडे महाप्रसाद असतो.
इकडे सगळा महाप्रसाद असतो ना, इकडे सर्वजण महाप्रसाद घेतात.
हां, इकडे सगळं महाप्रसाद झाला. कोण आहे इथे? प्रत्येक एका टायमाला 200 माणसं असतात इथे.
हां हां, म्हणजे दोन ह्याच्यात राऊंडमध्ये होतात सगळे, 200-400 लोक म्हणजे.
हो हो, 400 लोक. दोन राऊंड फुल होतात आता आजच्या, नाहीतर जास्त होतात.
ओके, हां. आणि आजच्या जेवणाची तयारी चालू आहे इकडे. हा त्यांचा किचन.
हो, हा आमचं किचन आहे. ही सेवेकरी माणसं आहेत.
हां, दररोज इकडे 400 लोकांचं जेवण बनतं मस्त. तर अशा प्रकारे या ठिकाणी दर गुरुवारी मस्त माहोल असतो आणि तुम्ही पण नक्की या आणि इथे स्वामींच्या दर्शनाचा आनंद घ्या. आणि ह्या इकडे स्पेशल जेवणासाठी त्यांनी हॉल बनवला आहे. इकडे 200 लोक एका टायमिंगला बसतात जेवायला, मस्त. आणि पालखीसुद्धा आहे इकडे, सुंदर. आता टोटल भक्त निवासमध्ये किती रूम आहेत बोललात खाली आणि वर?
12.
12 रूम होणार ना? म्हणजे साधारण किती लोक राहू शकतात एका वेळी?
हां, 12 जण.
दोन, हां, 20,
संपूर्ण याला एका रूममध्ये 4.
4. ओके, 12 चौकाट्याचे साधारण 50 लोकांची सोय होईल.
हो हो हो
ओके, तर नाही लांबून लांबून लोक येणार आहेत, तुमची सोयीसुद्धा एक महिन्यानंतर होईल, सप्टेंबरनंतर, सप्टेंबर एंडिंगला रेडी होईल.
हो, एंडिंगला चालू आहे.
ठीक आहे. बोर्डावर नंबर टाकतोय तुमचं, बोर्डावर नंबर आहे ना तुमचा?
हो, आहे तिथे आहे.
हे सर्व नंबर आहेत. प्रभाकर राणे यांचा नंबर आहे 9869967055. नंदकुमार पेडणेकर यांचा नंबर आहे 9869014123. आणि ज्ञानेश्वर राऊत 9757377977. तर हे नंबर आहे त्यांचे, ह्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. म्हणजे तुम्हाला काय माहिती पाहिजे असेल, भक्तनिवासची माहिती पाहिजे असेल तर या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा. हे तीनही नंबर आहेत इकडे आणि व्हिडिओ खाली मी नंबरसुद्धा देईन. ठीक आहे. तर अशा प्रकारे सुंदर मठामध्ये आपण दर्शन घेतलेलं आहे. तर तुम्हाला एपिसोड कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. Life Art चॅनलवरील सर्व व्हिडिओ अवश्य पहा, लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही केलं नसेल ना तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि हे गुरुवारचं दर्शन कसं वाटलं ते सांगा. आणि मी भविष्यात केव्हा तरी रात्रीची आरतीसुद्धा दाखवेन. आज माझं काम आहे त्याच्यामुळे मी आज नाही थांबणार आहे, पण केव्हा तरी भविष्यात मी या ठिकाणी रात्रीच्या आरतीला सुद्धा येईन, तेव्हा आपण रात्रीची इथली आरतीसुद्धा बघूया.
तर आता आपण चाललोय पावना देवी मंदिराकडे. तर आता आपण आलोय मंदिराजवळ आणि आजूबाजूला निसर्ग बघा अप्रतिम. सध्या हिरवगार कोकण आणि अप्रतिम असं हडपिड गावचं निसर्ग सौंदर्य बघतोय आपण. तर आता आपण पावना देवी मंदिरामध्ये आहोत. श्री पावना देवी आणि सुंदर असं मंदिर आहे. अशा प्रकारे आहे निसर्गरम्य हडपिड गाव. आणि इकडे आजूबाजूला पूर्ण भात शेती आहे आणि दोन बाजूला दोन हत्ती आहेत, गज. सुंदर.
सुंदर असं मंदिर बघितलं आपण. अशा प्रकारे निसर्गरम्य हडपिड गाव आहे. आणि आता मी या बाजूच्या रोडने आलो येताना, तर मी जातावेळी या रोडने जाणार आहे. तर तुम्हाला या रोडवरचं निसर्ग सौंदर्य पण आपण बघूया. तर अशा प्रकारे आपण या मंदिरामध्ये दर्शन घेऊन आता पुढे चाललो आहे. आणि मंदिराची मागील बाजू आहे आणि मागील बाजूला आहे बघा मळे, सुंदर अशी भात शेतीचे मळे आहेत, शेती आहे पूर्ण आणि संपूर्ण हे गाव दिसते इथून हडपिड. तर आता आपण या रोडने जाऊया, जाते तुम्हाला इथला निसर्ग दाखवतो.
सुंदर शेतामधला रोड आहे, शेताच्या मधोमध दोन्ही बाजूला शेती आहे.
अप्रतिम निसर्ग आणि सुंदर निसर्गरम्य हडपिड गाव. इकडे भुईमुग केलं, भुईमुग. तर तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. लाईफ Art चॅनलवरील सर्व व्हिडिओ अवश्य पहा, लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही केलं नसेल तर आपल्या चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा आणि अशा मस्त मस्त व्हिडिओ आनंद घ्या. आणि हा बघा इथला निसर्ग बघा, सुंदर अशा वाळाच्या पुलावरती आलोय. सध्या पाऊस जोरदार असल्यामुळे जोरदार पाणी आहे वाळाला. हे बघा, हे जुना साकव आहे इकडे बाजूला, सुंदर. आणि हे आहे हडपिड गाव आणि हडपिड गावचा निसर्ग.
आता हडपिड गावाच्या पाठीमध्ये चाललोय. खूप मोठं गाव आहे हडपिड. तर आता आपण चाललोय देवगड नांदगाव रोडच्या बाजूला, म्हणजे हा रोड पुढे जाऊन देवगड नांदगाव रोडला मिळालाय. हे बघा, अजून एक पूल आला इकडे. हे बघा, सुंदर घर बांधलंय, सुंदर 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 टुमदार घर. अशा प्रकारे आपण आलोय मेन रोडला. तर अशा प्रकारे निसर्गरम्य हडपिड गाव. आणि आता हडपिड गावच्या नाक्यावरती आपण चाललोय.